सोहळा संपन्न झालेला आहे. तर मंडप पूजन, अग्निपरिक्रमा, पारंपरिक वेशभूषा, ढोलवाद्यांचा गजर यावेळेस हे लग्न लागलेलं आहे. निसर्ग पूजन, संत सेवालाल महाराज यांचं पूजन करून सोहळ्याची सांगता झाली आहे.
कानी कानी बढती करेस ढेरो पकडी तारच घरे माहेर गुणी तारच सेरेम सवा सेर करे.
पिण्याच्या नळातून चक्क विविध प्राण्यांच्या मांसाचे तुकडे येत असल्याचं देखील समोर आलेलं आहे. मागील दोन वर्षांपासून दूषित पाणी येत असल्यानं गावकरी त्रस्त झाले. ही घटना वर्ध्यातल्या समुद्रपुरातील बैलमारे गावात घडलेली आहे. त्यामुळे शुद्ध पाण्याचा पुरवठा देखील करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते आहे. बुलढाण्यातील खेरडा या ठिकाणी ग्रामपंचायती प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार करण्याचा आरोप ग्रामस्थ करताय. या विरोधात आता ग्रामपंचायतीसमोर ग्रामस्थांनी आमरण उपोषण सुद्धा केलेलं आहे. विविध कारभारांविरोधात तहसीलदाराकडे अनेक तक्रारी केल्या गेलेल्या आहेत. मात्र या दरम्यान आपण जर बघितलं तर अद्यापही कारवाई न झाल्यानं ग्रामस्थांनी उपोषण सुरू केलेलं आहे. राज्यात शिक्षण क्षेत्रामध्ये कोट्यवधींचा घोटाळा झाला असल्याचं समोर आलेलं आहे. आता या प्रकरणामध्ये भंडारा जिल्ह्यातील नवप्रभात शिक्षण संस्थेचं देखील नाव समोर आहे. त्यामुळे भंडारा शिक्षण क्षेत्रामध्ये खळबळ उडाली. या प्रकरणी आता चौकशी सध्या केली जाते. यवतमाळमधल्या आर्णीमध्ये अरुणावती नदीवरती कपडे धुण्यासाठी गेलेल्या बारा वर्षीय मुलीचा बुडून मृत्यू झाला. वेदिका चव्हाण असं मृत मुलीचं नाव आहे. नदीवर पाय घसरल्यानं तिचा मृत्यू झाला. मुलीच्या मृत्यूनंतर बंद अवस्थेत असलेला हँडपंप सुरू करण्यात आलेला आहे.